नमस्कार, मी विशाल परदेशी. talk time मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे आयूटेकला सलाम, पॅरालिसिसला रामराम. ayutech या सुप्रसिद्ध उपचार पद्धतीचे जनक आणि स्वास्थ्य संकल्पाचे सर्वेसर्वा डॉक्टर शेख पॅरालिसिस रिहॅबिलिटेशन सेंटरचे dr. g s shaikh, ज्यांना देवदूत असंही संबोधलं जातं. कमीत कमी वेळ, कमीत कमी खर्च आणि कमीत कमी त्रास अशी वैशिष्ट्य असलेली ayutech ही उपचार पद्धती पॅरालिसिसच्या रुग्णांना जीवन संजीवनी देते. आजपर्यंत हजारो रुग्ण या उपचार पद्धतीमुळे बरे झालेत आणि होतात. प्राचीन आयुर्वेद आणि आधुनिक तंत्र असा सुंदर मिलाप या उपचार पद्धतीत आहे. ही उपचार पद्धती शोधून काढणारे डॉक्टर शेख आज आपल्याबरोबर या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडनंच आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात या ayutech बद्दल, या आयुटेकमधल्या उपचार पद्धतीबद्दल. डॉक्टर, आपलं talk time मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अर्थात आपण प्रश्न उत्तरांना सुरुवात करूयात, कारण सगळ्यांमध्ये उत्सुकता आहे ती या उपचार पद्धतीबद्दलची, त्याची माहिती आपण जाणून घेऊयात. मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे, कोरोना आणि पॅरालिसिस याचा काही संबंध आहे का आणि यासाठी आपण या कालावधीमध्ये काय विशेष काळजी घ्यायला हवी?
आता सध्याची परिस्थिती पाहता कोरोनाच्या काळामध्ये सोशल डिस्टन्स व मास्क वापरणे खूप गरजेचं आहे. कारण आता असं बघण्यात आलेलं आहे का कोरोनाच्या काळामध्ये कोरोना ज्या व्यक्तीला होतो त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी होते व त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे त्याला पॅरालिसिस होण्याचे चान्सेस जास्त असतात, असं रिसर्चने समोर आलेलं आहे. त्याच्यामुळं मास्क वापरणं व सोशल डिस्टन्सचं पालन करणं हे खूप काळजीपूर्वक करा.
आणि त्याच अनुषंगाने मला पुढला प्रश्न असा विचारायचा आहे की पॅरालिसिस हा आजार होऊच नये किंवा प्रिव्हेन्शनसाठी आपण काय काळजी घेणं आवश्यक आहे?
ज्यांना रक्तदाबाचा, अतिरक्तदाबाचा त्रास आहे अशा लोकांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन नियमितरित्या रक्तदाब तपासणी करून हवी व त्याचबरोबर त्यांच्या ज्या गोळ्या आहेत, जे उपचार आहेत ते नियमित चालू ठेवावे. व ज्यांना डायबिटीस चा त्रास आहे अशा रुग्णांनी नियमितरित्या डायबिटीसची तपासणी करणं व त्याचे जे औषधं आहेत ते नियमितरित्या घेणं व डायबिटीस कमी झाला असेल तर तशी जाऊन औषधं डॉक्टरांकडनं बदलून घेणं व जास्त झाला असेल तशी त्यांच्या फॅमिली डॉक्टरांकडनं जाऊन त्यांना लक्षणं आढळल्यास तसं त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन त्यांनी औषधं बदली करून घ्यावी. व ह्या अति रक्तदाब किंवा अति डायबिटीस वाढल्यामुळंही पॅरालिसिस होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्याच्यामुळं अशा लोकांनी त्याची काळजी घ्यावी व नियमितरित्या डायबिटीस व ब्लड प्रेशर हे नियमितरित्या तपासत राहावे. मन आणि शरीर यांचा जवळचा संबंध आहे, तर नेहमी सकारात्मक विचारांमध्ये राहा, जेणेकरून मनावर आणि शरीराचा मनावर ताण येणार नाही व त्यांची मनस्थिती चांगली राहील.
बरं, हे सगळं ठीक आहे, तुम्ही सांगितलं, म्हणजे त्या दृष्टीने काळजी घेणं तर आवश्यक आहे, पण यामध्ये प्राणायाम, योगासने ही जर आपण केली तर याचा काही उपयोग होतो का?
नेहमी प्राणायाम करा, नेहमी योगासनं करा आणि मेडिटेशन करा व त्याच्याच बरोबर शरीराचं एक्सरसाइज होईल, जेणेकरून चालणं, थोडंफार चालणं, जेणेकरून शरीरातले जे इंद्रिय आहेत ते थोड्याफार त्यांच्या हालचाली उतरेल, असा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यातलं त्याच्या रक्तसंचलन पण चांगलं राहील व कुठलाही व्याधी उत्पन्न होणार नाही. यासाठी नेहमी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे.
अर्थात एवढी सगळी माहिती आज जाणून घेतल्यानंतर माझा पुढला प्रश्न असा आहे की स्वास्थ्य संकल्प या तुमच्या सेंटरची मुख्य ऑब्जेक्टिव्ह काय आहेत?
स्वास्थ्य संकल्प डॉक्टर शेख रिहॅबिलिटेशन सेंटर, आमचा प्रथम संकल्प हाच आहे की आमच्याकडं आलेला व्याधीग्रस्त पॅरालिसिस हा रुग्ण हा लवकरात लवकर आमच्या औषधोपचार करून व योग्य ते फॉलोअप घेऊन लवकरात लवकर स्वस्थ व्हावा व तो आमच्या उपचार पद्धतीने ayutech या आमच्या उपचार पद्धतीने लवकरात लवकर तो बरा व्हावा, हाच आमचा संकल्प आहे.
तुम्ही एवढी सगळी माहिती दिल्यानंतर एक तर लक्षात येतं की ज्यातनं मी पुढल्या प्रश्नाकडे जातोय की स्टे फिट स्टे हेल्दी हे तुमचं ब्रीदवाक्य आहे, म्हणूनच ते असावं असं मला वाटतं. त्याबद्दल काय सांगा?
स्टे फिट आणि स्टे हेल्दी, म्हणजे मनाने स्वस्थ राहा आणि शरीराने स्वस्थ राहा, ही आमची टॅगलाईन आहे. आम्ही पेशंटला एक आधार देत असतो आमच्या सेंटरमध्ये आल्यानंतर मानसिकदृष्ट्या त्या पेशंटला, ज्या पेशंटचे चालता येत नाही अशा पेशंटला आम्ही स्वतः एक आधार देतो मानसिकदृष्ट्या का तू चालशील, व त्याला जर उभा राहता येत नसेल तर त्याला आम्ही उभा करून दाखवतो आमची उपचार पद्धती चालू केल्यानंतर. व त्यानंतर त्याला चालता येत नसेल तर त्याला पायाला धरून आम्ही चालवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्याचा आत्मविश्वास वाढतो व तो पेशंट आमच्या स्वास्थ्य संकल्पाच्या याच्यातून लवकरात लवकर बरा होतो. व त्यामुळं आमची एक वेगळी ख्याती आहे का आमच्याकडं रुग्ण लवकरात लवकर स्वास्थ्य संकल्पाच्या माध्यमातून व आयुटेकच्या उपचार पद्धतीमधनं लवकर बरा होतो.
पण असं आहे की पॅरालिसिस झाला की रुग्ण हा अर्धा खचलेला असतो आणि त्याच्याबरोबर त्याचं कुटुंब देखील खचतं, पण त्याला खरं तर इथे मानसिक आधार देणं गरजेचं आहे. म्हणून मला पुढे असं विचारायचं आहे की ayutech आणि मानसिक आधार यांचं खूप महत्त्व आहे रुग्ण बरा होण्यासाठी खास करून, याबद्दल आपण काय मार्गदर्शन कराल?
डॉक्टर शेख पॅरालिसिस रिहॅबिलिटेशनमध्ये जेव्हा पेशंट येतो तेव्हा आम्ही सर्वप्रथम त्याला एक मानसिक आधार देतो. व मानसिक आधार देताना त्याला ayutech पद्धतीने आम्ही उपचार पद्धती चालू करतो व त्या ayutech उपचार पद्धतीमुळे त्याला औषधोपचारही देतो व त्याचबरोबर त्याचा कॉन्फिडन्स वाढवतो व त्या कॉन्फिडन्स वाढवल्याबरोबर त्याला आम्ही ट्रीटमेंटही ayutech पद्धतीने ट्रीटमेंटही चालू करतो व रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना आम्ही मोटिवेट करतो.
व त्यामुळं तो रुग्ण लवकरात लवकर बरा होण्यास मदत होते. तर आयुर्वेदिक ayutech उपचार पद्धतीमध्ये आम्ही सर्वप्रथम त्याला मानसिक आधार म्हणजे तो पेशंट चालता येत नसतं, अपंगत्व आलेलं असतं, तर त्या पेशंटला आम्ही त्याला असं वाटतं की मी उभा राहील का नाही राहील, मग त्यावेळेस त्याला आम्ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर काही थोड्या दिवसातच त्याला आम्ही उभा करतो, त्याला दाखवतो, हे बघ तुला स्वतःच्या पायावर उभा राहता येतं. त्यावेळेस तो पेशंटचा कॉन्फिडन्स वाढला जातो. त्याचबरोबर त्याला चालता येत नसतं, त्याला असं वाटतं की मी चालेल की नाही, त्यावेळेस त्याला आम्ही पायाला धरून त्याला चालवायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस त्याचा कॉन्फिडन्स आणखीन वाढला जातो. व त्याचबरोबर त्याला जे आम्ही औषधोपचार करतो, जे त्याला मसाज थेरपी, स्नेहन, स्वेदन ह्या गोष्टी जे आम्ही करून घेतो, याच्यामुळे तुला एवढा कॉन्फिडन्स वाढला होतो, पेशंटमध्ये लवकरात लवकर तो रुग्ण बरा होण्यास खूप मदत होते. व त्याचा बरा होण्याचा प्रमाण वाढल्यामुळं त्याचे नातेवाईक जर ते बघतात तर त्यांचाही आत्मविश्वास एक बळावला जातो व त्यामुळं पेशंट, त्यांचा नातेवाईक व ते पेशंट एक वेगळ्या पद्धतीने बरं होण्यास खूप जास्त मदत होते.
बरं, हे देखील आम्हाला कळालं आपल्या सेंटरबद्दल की रुग्ण घरी गेल्यानंतर सुद्धा तुमच्या टीमकडून फॉलोअप घेतला जातो, त्याच्या आरोग्याबद्दलचा पाठपुरावा केला जातो. म्हणजे हे नेमकं काय, म्हणजे कशा पद्धतीने तो पाठपुरावा होतो त्याविषयी जरा सांगा ना.
Swasthya Sankalp doctor Shaikh paralysis rehabilitation centre याच्यामधनं जेव्हा रुग्ण आम्ही ayutech पद्धतीने त्याला उपचार करतो व त्यानंतर आम्ही त्या पेशंटला घरी सोडतो, पण जेव्हा तो पेशंट घरी जातो तेव्हा तो आम्ही दिलेली औषधं घेतो किंवा नाही घेत, त्याचबरोबर तो एक्सरसाइज करतो किंवा नाही करत, किंवा दिलेली मालिश का दिलेल्या नित्यनियमाप्रमाणे त्याला काही एक्सरसाइज या गोष्टी तो करतो का नाही, याचा वेळोवेळी आमची CRN team त्याचा फॉलोअप घेऊन वेळोवेळी अपडेट घेत असतात.
डॉक्टर शेख यांच्या ayutech या उपचार पद्धतीबद्दल, त्यांच्या सेंटरबद्दल आपण चर्चा करतो, पण वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त उपचार पद्धतीचा आणखीन एक विशेष असं आहे की आयुटेकच्या माध्यमातून आपण मानसिक आधार आणि उपचार असा सुरेख संगम साधून रुग्णाला आत्मविश्वास देता. असा एखादा अनुभव, रुग्णाचा अनुभव जो खरं तर आम्हाला ऐकायला आवडेल.
Swasthya Sankalp doctor Shaikh paralysis rehabilitation centre यामध्ये जो रुग्ण येतो सुरुवातीला त्यावेळेस तो पूर्णपणे अपंगत्व किंवा अर्धांगवायू झालेला असतो. ज्यावेळेस तो रुग्ण येतो त्याचा मुळात एक कॉन्फिडन्स पूर्णपणे हरवलेला असतो व त्याचबरोबर त्याचे नातेवाईक आलेले असतात, त्यांचाही आत्मविश्वास हरवलेला असतो. त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम आमच्या ayutech उपचार पद्धतीनुसार त्याला सर्वप्रथम त्याला मानसिक आधार देतो. रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना दोघांनाही त्याचा मानसिक आधार देतो का तुमचा पेशंट बरा होणार आहे. त्याचबरोबर जेव्हा उपचार पद्धती चालू करतो व त्याचा आलेला कॉन्फिडन्स, त्याचा कॉन्फिडन्स वाढवतो, यामुळे तो पेशंट लवकरात लवकर बरा होण्यास मदत होते. असं एक्झाम्पल देतो तुम्हाला, हेमिप्लेजिया. हेमिप्लेजिया म्हणजे पक्षवात. ज्यावेळेस रुग्णाची एका बाजू किंवा अंग, हात किंवा पाय असं काम करत नाही, व ज्यावेळेस तो रुग्ण काम करत नाही तो पूर्णपणे खचून गेलेला असतो व त्यावेळेस त्याचे बघण्याचा दृष्टिकोन, त्याच्या नातेवाईकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असतो, तेही खचून गेलेले असतात. त्यावेळेस आम्ही त्याला मोटिवेट करतो, एक्सरसाइज द्यायला लावतो, त्याला मानसिक, सर्वप्रथम त्याला आम्ही मानसिक आधार देतो. मानसिक आधार दिल्याने त्याला त्याच्यानंतर त्याला ट्रीटमेंट चालू करतो व ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनाही आम्ही सांगतो की याला मानसिक आधार द्या, याला कॉन्फिडन्स द्या का तो आता बरा आहेस. तो आपल्याला दिसतो बरा, थोडंसं पाय उचलतो, त्यांना खूप पाय उचलतोयस. या एका शब्दाने तो पेशंट खूप लवकरात लवकर स्वतःहून प्रयत्न करतो, लवकरात लवकर बरा व्हायला मदत होते. व ज्यावेळेस पॅरालिसिस रुग्ण येतो आमच्याकडं त्यावेळेस त्याची फॅमिली पूर्णपणे हरलेली असते, तो रुग्ण व अशातलाच एक माझ्याकडे उदाहरण आहे, एक पेशंट आहे वसईमधला अमर फुल्या. हा पेशंट 35 वर्षाचा वय असताना तो माझ्याकडे आला. ज्यावेळेस तो आला त्यावेळेस त्याला बोलता येत नव्हतं, त्याचं एक साईड पूर्णपणे निकामी झालेली होती. पण तो एवढ्या कमी वयात माझ्याकडे पेशंट आल्यामुळं त्याचे नातेवाईक, आई, मुख्यत्वे करून त्याची पत्नी या सर्व घाबरलेल्या होत्या. व अशा वेळेस मी त्याला पुन्हा आधार दिला का तू बरा होशील. व त्याला सर्वप्रथम मी एक डायग्नोसिसचा पार्ट असतो MRI वगैरे CT scan वगैरे काढायला लावलं व काढायला जात असतानाही त्याला ट्रीटमेंटही चालू केलेली होती. पण त्याचा फायदा मला असं झालं का ज्यावेळेस तो पेशंटला मी MRI report करून वगैरे झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट चालू केली व त्याचबरोबर त्यांना माझ्या इथं 5 दिवस त्याला मी ॲडमिट करून ठेवलं. ज्यावेळेस तो पेशंट 5 दिवस ॲडमिट झाला, योग्य वेळी मेडिसिन घेतलं त्यांनी, मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी औषधोपचार घेतले, योग्य व्यायाम केलं. त्या 5 दिवसामध्ये त्याला एवढं फरक पडला का तो पेशंट चालायला लागला, बोलता येत नव्हतं बोलायला लागला. त्यानंतर त्याला योग्य वेळी वेळोवेळी आम्ही त्याला फॉलोअपला बोलत होतो. तो पेशंट रेग्युलर आमच्याकडे फॉलोअप करून घेत होता. पण त्याचा फायदा त्याला एवढा झाला की तो आता पूर्णपणे व्यवस्थितरित्या जीवन त्याचं जगतोय. आमची ट्रीटमेंट वेळोवेळी घेतल्या व त्याच्यानंतर त्याचं आयुष्य सुखमय झालेलं आहे. तो आता त्याचं आयुष्य व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने जगत आहे.
बरं, आयुटेकच्या निर्मितीमध्ये तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. अशा या आयुटेकचं रहस्य काय?
ह्या पॅरालिसिस पक्षवात या क्षेत्रामध्ये माझे वडील डॉक्टर शब्बीर दाऊद शेख हे 40 वर्षापासून प्रॅक्टिस करत होते व त्यांनी त्यांच्या प्रॅक्टिस कालावधीमध्ये हजारो रुग्ण बरे केलेले आहेत व त्यांचा जो अनुभव आहे त्याला अनुसरून तीच प्रथा माझ्या पुढे मोठ्या भावांनी चालू ठेवलेली आहे. व माझे मोठे भाऊ डॉक्टर समीर शेख यांनीही हजारो रुग्ण बरे ह्या पॅरालिसिस ह्या आजारावरचे हजारो रुग्ण त्यांनी बरे केलेत व त्यांचा काय अनुभव असा मिळून तो मी पुढं मी त्याच आयुर्वेदिक शाखेमध्ये अभ्यासक्रम केला आहे व त्यात पदवी घेतलेली आहे व त्यानंतर तो पुढे तसाच तो वारसा चालू ठेवलेला आहे. त्यांनी जे हजारो रुग्ण जे बरे केले आहेत, त्यांच्यावर जे औषधोपचार केलेले आहे त्यांचा व त्यांनी शोधलेले औषधोपचार व आयुर्वेदिक औषधोपचार यांचा मला ayutech याची निर्मिती करताना खूप फायदा झालेला आहे.
त्याच्यामुळं मला आणि मी माझा काय अनुभव असा घेऊन आयुटेकच्या माध्यमातून मी त्याला टेक्नॉलॉजी एक जोड दिलेली आहे. आयुटेकमध्ये मुख्यत्वे करून माझ्या वडिलांनी आणि माझ्या भावांनी जी औषधोपचार शोधलेली होती त्यांचा प्रभावी औषधोपचार जे पॅरालिसिस रुग्णावर खूप चांगला फायदा देतात, औषधोपचार आणि व माझी नवीन तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी याचा वापर करून मी पेशंटवर वापर केला तर त्याला मला खूप फायदा झाला व हजारो रुग्ण त्यातनं बरे झालेले आहेत.
आपलं वाडा इथलं सेंटर जे आहे ते देशभरात प्रसिद्ध आहे. मेट्रो सिटीमध्ये एखादं सेंटर सुरू करण्याचा आपला विचार आहे, कारण अर्थात रुग्ण वाढताना दिसत आहेत किंवा काही लोकांना जवळ जाण्याच्या दृष्टिकोनातनं देखील असा जर एखाद्या जवळच्या सेंटरचा ॲक्सेस असेल तर तो आवश्यक आहे.
मेट्रो सिटीमधनं आमच्याकडं सगळ्यात जास्त पेशंट येण्याचा फ्लो आहे. तर असं आमच्या निदर्शनास आलं का त्यांच्या आग्रहाखातर आम्हाला एक मध्य मुंबई अशा ठिकाणी आम्ही लवकरच एक आमच्या डॉक्टर शेख स्वास्थ्य संकल्प पॅरालिसिस रिहॅबिलिटेशन सेंटर याची एक शाखा आम्ही चालू करायचा विचार करत आहोत. पॅरालिसिस या आजारावर एक सुसज्ज हॉस्पिटल जो सर्व अद्ययावत यंत्रणासह उपलब्ध असेल असं आणि रुग्णांना परवडेल, खूप कमी खर्चात त्यांची म्हणजे गरीबातला गरीब रुग्णाची पण त्या ट्रीटमेंट होईल व श्रीमंताची ट्रीटमेंट होईल, अशा प्रकारचं अद्ययावत व सुसज्ज असं हॉस्पिटल बांधण्याचा आमचा मानस आहे व तसं आम्ही त्याची पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे.
डॉक्टर शेख, अत्यंत सकारात्मक अशी माहिती आपण देऊ करताय. मला आणखीन प्रश्न विचारायचे आहेत आपल्याला जे प्रेक्षकांच्या मनातले आहेत, पण घेऊयात एक ब्रेक. पहा फक्त talk time. शक्य केसेस तुमच्याकडे येऊन बऱ्या झाल्यात, अशा एखाद्या केसबद्दल, कारण ह्या केस बऱ्या झालेल्या आहेत त्यांचं म्हणणं आपण ऐकतो, यातनं आपल्याला आत्मविश्वास येतो, त्यांच्याकरता एखादी अशी केस त्याबद्दल जरा सांगा ना.
स्वास्थ्य संकल्प डॉक्टर शेख पॅरालिसिस रिहॅबिलिटेशनचं खास वैशिष्ट्य का आम्ही त्याचा पेशंटला सर्वात प्रथम कॉन्फिडन्स देतो, मानसिक आधार देतो व त्याचा फॅमिलियर ॲटमॉस्फिअर तयार करतो. त्याचबरोबर जो आम्ही पेशंटला मानसिकदृष्ट्या पेशंट जो खचलेला असतो, शारीरिकदृष्ट्या खचलेला असतो, पॅरालिसिस पेशंट विशेषतः करून तो खचतो व त्याला असं वाटतं की आपण केलेली कामं होतील का नाही, का त्यांनी काय केलेली कामं अर्धवट राहिलेली असतात तो पूर्ण करेल की नाही, तो पूर्णपणे त्या चिंतेने जास्त खचून जातो. त्यावेळेस त्याला आम्ही जे ट्रीटमेंट चालू करतो आमच्या ayutech पद्धतीने, त्यामुळे त्याला लवकरात लवकर बरं होण्यास खूप जास्त मदत होते. असंच एक उदाहरण माझ्याकडे आहे, गुड्डू अन्सार, हा अन्सार भाई भिवंडीवाले, हा याचा हा कवालीचे प्रोग्राम किंवा मुशायऱ्याचे प्रोग्राम हा लावत असतो भिवंडीमध्ये. तर ज्यावेळेस याला पॅरालिसिस झाला सर्वप्रथम, तर त्याला ज्यावेळेस त्यांनी आला माझ्याकडे त्यावेळेस त्याचा 15 दिवसात त्याचा कवालीचा एक प्रोग्राम होता आणि फार मोठा प्रोग्राम त्याने ठेवला होता.
मीनाताई ठाकरे हॉल म्हणून भिवंडीचा इथं त्याचा प्रोग्राम होता. पण ज्यावेळेस त्याला पॅरालिसिस झाला त्यावेळेस त्यांनी कार्ड वाटले होते, गेस्टना बोलवले होते, सगळ्यांना बोलवलेलं होतं, हॉल बुक केलेलं होतं, सगळं ठरलेलं होतं. माझ्याकडे आला त्यावेळी त्याला बोलता येत नव्हतं. जेव्हा तो सुरुवातीला 1-2 दिवसात ट्रीटमेंट घेऊन जेव्हा तो बोलायला लागला तर सुरुवातीला त्यांनी मला सांगितलं का माझा प्रोग्राम आहे. तेव्हा मी त्याच्या नातेवाईकांना विचारलं काय प्रोग्राम आहे, तो बोलतो कव्वालीचा प्रोग्राम आहे याचा, यांनी कव्वाली अरेंज करतो हा. म्हणून ठीक आहे. तर मी त्याला विचारला तुला काय करायचं, तो म्हणतो त्या प्रोग्रामला मला उभं राहायचं आहे काय करून. तर मी त्याला कॉन्फिडन्स, तू उभा राहशील, चालशील, बोलशील, सगळं करशील तू. आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जेव्हा तो एक्सरसाइज, व्यायाम व जेव्हा औषधोपचार चालू केली आमची, त्याच्यानंतर एक एवढा सकारात्मक बदल त्याच्यात जाणवला मला. 15 दिवसात त्या पेशंटचा एक कव्वालीचा प्रोग्राम होता आणि ज्यावेळेस तो कव्वालीच्या माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली त्यांनी योग्यरित्या त्यांनी ट्रीटमेंट घेतली व त्यांनी एक्सरसाइज केली आणि एक असा सकारात्मक बदल त्याच्यात मला दिसला का तो पेशंट लवकरात लवकर चालायला लागला. पण ज्यावेळेस तो चालायला लागला तो त्यावेळेस त्यांनी तो कव्वालीचा प्रोग्राम ठेवला होता. पण त्यावेळेस तो कव्वालीचा प्रोग्राम ठेवल्यानंतर त्यांनी मला बोलवलं गेस्ट म्हणून. मी ऐकण्याच्या मनस्थितीत गेलो, म्हणे बघूया काय हा प्रोग्राम. पण ज्यावेळेस तो खरोखर तो प्रोग्राममध्ये मी अटेंड केलं तर त्यावेळेस त्यांनी सुरुवातीला माझ्याकरता तो प्रोग्राम 1 तास लेट केलं होतं व ज्यावेळेस स्टेजवर चढलो त्यावेळेस ती 2,500 ते 3,000 पब्लिक होती. त्या पब्लिकसमोर तो माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागला का मला आज हा दिवस आलेला आहे तर हा फक्त डॉक्टर शेखमुळे आलेला आहे. व त्यावेळेस त्याच्या त्या स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवल्यामुळं मी तो पेशंट स्वतः चालायला लागला व स्वतः स्वतःची कामं करायला, याचा खूप जास्त मला आनंद झाला.
चला, यांचं तर आपण ऐकलंच, यांचा अनुभव नेमका काय होता या सेंटरबद्दलचा, अत्यंत सकारात्मक असा अनुभव आहे. पण आणखीन काही टेस्टिमोनियल्स आपण पाहूया.
ये मेरे अब्बू है, इनका नाम वहीद अहमद मोहम्मद सिद्दीक। हम लोग भिवंडी से आते हैं। फरवरी में इनको फालिस मारा था 11 तारीख को। तो हम लोग डॉक्टर शेख के साथ आए, ये कुड़ुस में इनका दवाखाना है। तो हम लोग को 4 दिन 5 दिन पे बुलाते थे। अभी अल्हम्दुलिल्लाह बहुत आराम है। इनका हाथ देखो और पैर देखो, अभी चलते फिरते हैं। और अब इंशाल्लाह अगले महीने में आएंगे हम लोग। तो डॉक्टर शेख बोले कि अगले महीने में आपकी दवा बंद हो जाएगी। और जिसको भी ऐसा फालिस की शिकायत हो वो आके डॉक्टर शेख साहब से आके मिले। इनका क्लिनिक है बहुत बड़ा, कुड़ुस में इनका दवाखाना है। पहली बात तो यहाँ की फीस बहुत कम है और यहाँ के स्टाफ वाले भी बहुत अच्छे हैं और डॉक्टर साहब भी बहुत अच्छे हैं, बहुत अच्छे से देखभाल करते हैं।
गणपत सदाशिव खोड यांना जून 29ला पॅरालाइजचा पहिला अटॅक आलेला. ओके, आम्ही त्यांना शिफ्ट केलं तिथून वसईला, वसईवर शिफ्ट केलं सँटाक्रूजला. तिथे यांच्यावरती संजयमध्ये इलाज चालू होता, पण 7 डेज तिकडे इलाजमधून काय एवढं हे सक्सेस म्हणजे मिळालं नाही. त्यांचा पाय एक नॉर्मल हालायला लागलेला, पण जितका फास्ट ग्रोथ पाहिजे तेवढी भेटली नव्हती.
त्याच्यासाठी मग आम्ही आमच्या लोकेशनवर सर्च केलं, कोण अजून असं म्हणजे एक्सपर्ट डॉक्टर असतील किंवा काय, तर आम्हाला डॉक्टर परब त्यांनी सांगितलं की आपल्या इथे वाड्याला म्हणजे डॉक्टर शेख आहेत, त्यांच्या तुम्ही घेऊन जा, एकदा ट्राय करा, त्यांच्या औषधाने तुम्हाला काय नाही बेनिफिट होईल, कारण का त्यांनी पण त्याच्या अगोदर खूप जणांना केलं आहे तसं बरं. म्हणजे तर आम्ही फर्स्ट विजिटला जेव्हा इथे आलेलो तेव्हा डॅडचा पूर्ण पाय हे होता, चालत नव्हता बरोबर, आणि हात बिलकुलच चालत नव्हता. त्याच्यानंतर फर्स्ट डोस जेव्हा त्यांचा झाला डॉक्टरचा, आम्ही घरी घेऊन गेलो, मालिश बिलिश केली, त्यांना बोलायला, तेव्हा ते जरा बोलायला लागले आणि हात त्यांचा जरा मुवमेंट व्हायला लागला. ओके, त्याच्यानंतर सेकंड राऊंड जेव्हा झाला, ओके, त्याच्या ह्याच्यात तेव्हा त्यांचा हात पूर्ण डोक्यापर्यंत जायला लागला आणि बोटं बिटं नॉर्मल. आता आमचा हा तिसरा राऊंड आहे. ओके, अजून पण त्यांना फरक जाणवत आहे. जर तुम्हाला कोणाला सजेस्ट करायचं असेल तुमच्या फ्रेंड्स मित्रांना, मी तर माझ्या पूर्ण फॅमिली, माझ्या फ्रेंड्स सर्कल जेवढे पण त्यांना सजेस्ट करेन का इकडे येऊन हे करून घ्या. आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे, एवढं पण जास्त हे नाही, 5000 6000 जे पण काय असेल त्याच्या रेंजमध्ये हे लोक करून देतात टोटल आपलं इलाज जे पण काय. आणि आयुर्वेदिक औषधं स्वतःचीच असतात, बाहेरून कुठे धावपळ नाही, कुठे जायची गरज नाही. आणि तुमच्या समोर आता ते आहेत, त्यांचा हात उठत असेल, पप्पा हात वरती कर, एक नॉर्मल त्यांच्याकडून एवढं हे आहे सपोर्ट आहे डॉक्टर. म्हणजे मी तर सजेस्ट करेन काय शेख पॅरालाइज एकदा व्हिजिट तुम्ही करून बघा, तर तुम्हाला हा त्रास असेल तर.
माझे नाव लक्ष्मण दादू पाटील, राहणार खंबाला, अर्नाळा, तालुका वसई, जिल्हा ठाणा, जिल्हा पालघर. मला 1 सप्टेंबर रोजी पॅरालिसिसचा झटका बसला. जसा मला त्रास झाला तसाच मी डॉक्टर शेखकडे आलो आणि आता माझी 15 दिवसापासून इकडे ट्रीटमेंट चालू आहे. आता मी 50% कव्हर झालेलो आहे. डॉक्टरांची ट्रीटमेंट चांगली आहे, डॉक्टर चांगले आहे, इकडचा स्टॉफ चांगला आहे, इकडे सर्व सिस्टीम थेरपी चांगली होते. जर कोणाला पॅरालिसिसचा त्रास झाला असेल त्यांनी येऊन शेख डॉक्टरांना भेटावे. मी बरा होऊ शकतो तर तुम्ही पण बरं होऊ शकता.
एखाद्याला पॅरालिसिस होणं म्हणजे हा त्याच्याकरता फार मोठा धक्का असतो, अर्थात त्याच्या कुटुंबियांसाठी पण धक्का असतो, जे मी खरं तर या कार्यक्रमात वारंवार सांगतोय, कारण त्याच्या कुटुंबाचा आधार त्याला असेल तर तो रुग्ण लवकरात लवकर बरा होतो, पण जर त्याने ayutech ही उपचार पद्धती अवलंबली तर तो अधिक जलद गतीने बरा होऊ शकतो. हा आत्मविश्वास आपण त्यांना देऊ केलात. पुन्हा एकदा आपले धन्यवाद की आज आपण talk time मध्ये आलात.
धन्यवाद.
आज आपण talk time मध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त talk time.